मला वाटतं महिला भगिनी पण या ठिकाणी पालक म्हणून उपस्थित आहेत, त्यांना पण माझी विनंती आहे की मुलांच्या अभ्यासात लक्ष तर घाला, पण मुलींना आहार पण चांगला द्या. कसं आहे, झाडाला खत घातलं ना आंब्याच्या झाडाला तर 100 फळ जादा लागतात, आणि पाणी नाही, खत नाही, फक्त म्हणायचे आमचे आंबे दुकानातच कसं काय पिकतील? त्याला खुराक नको द्यायला. तुमच्या मुलांना खुराक दिला पाहिजे, तर त्यांच्या मेंदूत ताकद येईल, हातापायात ताकद येईल, त्यांना बुद्धी त्यांची तेज होईल. म्हणून तुमचं जे कर्तव्य आहे पालकांचं की मुला मुलींना सकाळी उठल्याबरोबर या वयातच जशी त्याची आवड असेल थोडा एक्सरसाइज करणे, थोडा आहार चांगला देणे, दूध देणे. मी कधी कधी ग्राउंडवर जातो आणि पाहतो, मी त्यांना विचारतो, लहान मुलांना भेटतात, सकाळी किती दूध पितो? ते इकडे तिकडे पाहतो, कारण त्यांना दूध मिळतच नाही. पालक त्याला दूध द्यायलाच तयार नाही. भेसळीचं म्हणजे पाणी टाकून जरी दूध आलं तरी पिया, पाणी काय होत नाही. बरेचसे पालक तक्रार करतात, दुधावाले पाणी टाकून पाणी घालते दूध, काय होतं असू दे थोडं पाणी. पाणी अगोदर पचतं का दूध अगोदर पचतं? 1 लिटर पाणी प्या आणि 1 लिटर दूध प्या, काय अगोदर पचतं सांगा? दूध अगोदर पचतं. म्हणजे दुधातही जी ताकद आहे, शरीर त्याला अब्सॉर्ब करतं आणि त्या मुलांची एनर्जी वाढते. त्यामुळं अनादी कालापासून दूध हे अन्न पूर्ण अन्न म्हणून ते स्वीकारलेलं आहे. तर मुलांना मुलींना तुम्ही जरा चांगला आहार द्या. या वयामध्ये दूध, थोडीशी शाकाहारी असेल तर शाकाहारी काय ड्रायफ्रूट द्या, मांसाहारी असेल तर अंडी द्या, काय हरकत नाही. पण जपलं तरच मुलांच्या चेहऱ्यावर तेज दिसलं पाहिजे. मी इथं ग्राउंडवर कधी कधी येतो, पाहतो, काही काही मुले खूप मुलं तेजदार दिसतात, मग नक्की त्यांचे आईवडील त्यांची काळजी घेत असले पाहिजे. काही काही मुलं असं असलं ते असं असं दोघं दोघं गाडी चालली, ताकद नाही शरीरात, काय करेल ते तरी. आणि आमच्या महिला भगिनी त्यांना सकाळी उठून काही नाश्ता करत नाहीत, शिरा खाऊ घाला, बदाम खाऊ घाला, काहीतरी त्यांना खाऊ घाला ना, तर त्या झाडाला जास्त फळ येतील, तर ते बुद्धिमान होतील, हे लक्षात घ्या. अडाणी तुम्ही तरी तालुक्याच्या ठिकाणी राहणारे बहुतेक पालक असतील. अडाणी आमच्या गावामध्ये आम्ही ज्यावेळेस शिकत होतो चौथी पाचवीला तिसरीला, तर आमच्या घरी आम्ही ग्राउंडवर येईपर्यंत तालीम असायची, तालीमीतून येईपर्यंत आमच्या घरी बदामाचा शिरा, त्याच्यानंतर दूध, आणि एवढं कंपल्सरी ठेवावं लागेल तूप, अंडी, एवढं रोज चार घ्यायचं, नंतर दप्तर पाठवून शाळेत जायचं.
असं काहीतरी ते मग उंची वाढणार, ताकद वाढणार, जास्त आहार गेल्यावर बुद्धी तेज होणार, हे सगळं असतं. तुम्हाला आपण असं काळजी घ्यावी. आपली शाळा चांगले काम करते आणि शिक्षणाधिकारी शिंदे साहेबांबरोबर मी चर्चा केली. कॉपीचं आता बऱ्यापैकी कंट्रोल झालंय. काही काही ठिकाणी थोडं असेल, पण कॉपी मुक्त परीक्षा असायला पाहिजे. कसं आहे, मी कॉपी केल्याने पुढे आयुष्यभर त्याला तशी सवय लागते. म्हणतात ना, छोटी चोरी एकदा सपकली की तो पुढे त्याच नादाला लागतो. कॉपी शिवाय परीक्षा कॉपी नाही करायची कधी. तर मला असं वाटतं की मुलं हुशार होतात, त्यांच्या बुद्धी कौशल्याला ताण पडतो. पहाटे 5 वाजता उठून अभ्यास बहुतेक करतच असतात ना मुलं, करतात का पहाटे 5 वाजता उठून अभ्यास? सकाळी 4:30 वाजता उठायचं, 5 वाजेपर्यंत तयार करायचं, 2-3 तास अभ्यास, 6, 6:30 पर्यंत, तिथून पुढं ग्राउंड, परत झालं की मग ते आईने तयार केलेला खुराक जो तुम्ही कराल तो खायचा, तयारी करायची, नंतर शाळेत जायचं. असं झालं तर मुलांच्या चेहऱ्यावर तेज, बुद्धिमत्ता तेज चालणार. सगळ्यांना असं वाटतं की आमच्या मुलांनी काहीतरी व्हावं. मी आता ग्राउंडवर जातो, खूप 100 मुलं, 50 मुलं रोज व्यायामाला येतात, त्यांना पोलीस व्हायचे. मी त्यांना म्हणलं, फक्त पोलिसच का, पुढचं बी ध्येय ठेवा ना. कोणी तहसीलदार व्हा, कोणी BDO व्हा, कोणी अधिकारी व्हा आणि वाचन करा. आताच मला वाटतं यादव साहेबांनी सांगितलं की सारखं मोबाईलच्या नादामध्ये मुलं मोबाईलच्या नादात आणि मुलांचे बापही मोबाईलच्या नादात. आया तुम्हाला माहित नाही किती मोबाईलमध्ये असतात, पण ते बी बऱ्यापैकी मोबाईलमध्ये असतील. त्यामुळे आपण नाराज होण्या मुलांनी सुद्धा परत चांगला अभ्यास करावा. जे टीचर आहेत त्यांनी सुद्धा असं म्हणत आणू नये की मला एवढे मुलं नापास झाले, तेवढे पास झाले. आता वार्षिक परीक्षा जवळ यायला लागलेली, मॅट्रिकची परीक्षा 21 फेब्रुवारीला सुरू होणार आहे आणि 12वीची परीक्षा चालू आहे. त्या परीक्षेत एक जे मुलं मॅट्रिकला आहे त्यांनी चांगला अभ्यास करा. आता अलीकडे मार्क म्हणजे 100 पैकी 100 मार्क्स मिळणारे मुलं आहेत. आमच्या काळात आम्ही काय फक्त अभ्यासक्रमावाले नव्हतो, आम्ही जरा खेळाडू होतो, पण तरी आम्हाला 60% वर मिळायचे. आता तर 100%, 99.30, 99.20 असे मार्क्स मिळतात. तसे मिळवा. तुम्हाला सर्वांना मी शुभेच्छा देतो. याच्यामध्ये काही फायदा नाही, थोडंसं माहिती मिळते, पण संसारात त्याचा किती उपयोग आहे? फार उपयोग नाही होत. आणि मुलांना तर फार उपयोगच नाही. मुलांना अभ्यासक्रम, वाचन, पालकांनी सुद्धा पेपर, अनेक पालक असे आहेत ना, त्यांनी रेडिओ ऐकलेला नसतो. मी विचारतो त्यांना, सकाळी रेडिओ ऐकला का? बऱ्याच लोकांच्या घरात रेडिओच नाही.
तुमच्या बहुतेक असेल तर मला माहीत नाही. ते म्हणले रेडिओचं काय करायचं, रेडिओ कशाला पाहिजे, TV असतो. TV पाहायचं असेल तर बसून पाहावं लागतं, रेडिओ काम करता करता ऐकता येतं. आणि रेडिओमध्ये फार जनरल नॉलेज आहे. रेडिओ हा विविध प्रकारचं ज्ञान सकाळी 8 वाजेपर्यंत देतो. मोठ्या माणसाची पुण्यतिथी, जयंती असते, शेतीविषयी माहिती मिळते, शिक्षणाविषयी माहिती मिळते, अनेक औषधाविषयी माहिती मिळते. मोठमोठे डॉक्टर्स असतात, त्यांचं नॉलेज ते रेडिओ सांगत असतात. सर्व अंगाने सर्वस्पर्शी ज्ञान टीव्हीमध्ये नाही, रेडिओमध्ये. आणि मला असं वाटतं ते पालकांना सुद्धा उपयोगी पडेल, मुलांना सुद्धा. माहीत नाही या वयात किती रेडिओ ऐकतील, पण ऐकलं तर नुकसान नाही. सुंदर असे गाणे त्याच्यात असतात. म्हणजे रेडिओचा वापर जास्तीत जास्त व्हायला पाहिजे, त्यामुळे आपलं ज्ञान वाढतं. विषय भरपूर आहेत. आता ते आजार साहेबांनी सांगितलं, परीक्षा सेंटरवर त्यांना जावं लागतंय आणि त्यामुळे जास्त मी वेळ घेऊ इच्छित नाही, मला पण बाहेर जायचं. त्या गोष्टी ते ज्ञान नापास झाले, त्यांनी सुद्धा काळजी न करता पुढची जी परीक्षा असेल शिष्यवृत्तीची एखादी, त्याच्यासाठी तयारी करा. अपयश ही यशाची पायरी असते. जिंकलं तर आनंद आहे, हरलं तरी मी फार वाईट वाटायची गरज नाही, परत परीक्षा द्यायची. माझ्याकडे बघा ना, किती वेळा हरतोय मी निवडणुकीत, <laughs> पण मी माझे प्रयत्न चालू ठेवतो आणि जीवनामध्ये हरजीत होणार.
राष्ट्रीय शिष्यवृत्ती परीक्षामध्ये सर्व आष्टी शहरातल्या पंडीत नेहरू विद्यालयातल्या विद्यार्थ्यांनी दरवर्षीप्रमाणे यश मिळवले. आपल्यासोबत हे सर्व उत्तीर्ण विद्यार्थी आहेत, त्यांच्याशी बोलूया. कशा पद्धतीने परीक्षा होती, काय सांग?
परीक्षा 1.5 तासाची होती. तसे दोन विभाग होते. पहिली सॅटचा होता, दुसरा मॅटचा होता.
अभ्यास कशा पद्धतीने होता, किती मार्काचा पेपर होता?
पेपर 90 मार्काचा होता पहिला, दुसरा 90 मार्काचा होता.
अजूनही काही आपल्यासोबत विद्यार्थी आहेत, त्यांच्याशी बोलूया. काय सांगशील, किती मार्काचा पेपर होता, कशा पद्धतीने वर्षभर अभ्यास केला आणि कसं यश मिळवलं?
90 90 दोन्ही मिळून 180 मार्काचा पेपर होता. तर दोन्हीसाठी आम्ही खूप कष्ट घेतले. आमच्यासोबत आमच्या वर्ग शिक्षकांनी व शिकवणाऱ्या शिक्षकांनी पण खूप कष्ट घेतले.
दररोज कशा पद्धतीने सराव असायचा, वर्षभर कसा अभ्यास केला?
9 ते 5, 9 ते 10 आणि 4 ते 5 असे दिवसभर आमचे स्कॉलरशिपचे क्लास असायचे. नंतर मग पेपर पण झाले. 100-150 पेपर सोडून घेतले आमच्याकडून त्यांनी.
आपल्यासोबत या शाळेच्या शिक्षक आहेत, त्यांना विचारू. कशा पद्धतीने मॅडम या परीक्षा पार पडल्या, काय सांगा?
आमच्या शाळेचे मुख्याध्यापक तथा बोडके सर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्हाला ज्या तासाचं आणि ज्या विषयांचं नियोजन करून दिलेलं होतं, त्या पद्धतीने आम्ही या परीक्षेचं संपूर्ण यश त्यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थ्यांकडून संपादन केलेलं आहे.
दरवर्षी अशाच पद्धतीने विद्यार्थी यश मिळवतात. गेल्या वर्षी 100 पेक्षा जास्त विद्यार्थी होते, यावर्षी थोडा घटता क्रम झालाय, काय कारण, काय सांगा?
मार्गदर्शन तर आम्ही गेल्याही वर्षी केलं होतं, याही वर्षी केलं होतं आणि ग्रामीण भागातून येणारे जे विद्यार्थी आहेत या विद्यार्थ्यांना मार्गदर्शनासाठी आम्ही कमी नाही पडलो. पण या वर्षीचा बुद्धिमत्तेचा जो पेपर होता तो थोडा टफ असल्या कारणाने बुद्धिमत्तेला काही मुलांना चांगले पडले, काही मुलांना शालेय क्षमता चाचणीमध्ये चांगले मार्क गुण मिळाले.
सगळे ग्रामीण भागातले विद्यार्थी आहेत. आपल्या सोबत शाळेचे मुख्याध्यापक आहेत. गेल्या काही दिवसापासून ते सातत्याने पाठपुरावा करून या शाळेला पुढं आणण्यासाठी पाठपुरावा सुरू आहे. प्रशासकीय अधिकारी पण आहेत आपल्यासोबत, त्यांना विचारू. काय सांगाल?
काय नाही, या ठिकाणी जे परीक्षेचं आयोजन केलं जातं, संस्थेचे संस्थापक आदरणीय भीमरावजी धोंडे साहेब यांनी आमच्या संस्थेमध्ये जी काही गुणवत्ता निर्माण करणारी शाळा आहे त्याच्यामध्ये पंडित जवाहरलाल नेहरू संस्थेमध्येच नव्हे तर जिल्ह्यामध्ये एक नंबरची शाळा आहे. तर या शाळेमध्ये सातत्याने काम करणारे जे स्टाफ आहे त्यांना न सांगता अविरतपणे अशा प्रकारचं ते काम या ठिकाणी करत असतात. त्याच्यामध्ये आमचे मुख्याध्यापक प्राचार्य सुरेशजी बोडखे यांचं एक मोठं कार्य या ठिकाणी आहे. सातत्याने सकाळी 8 वाजल्यापासून शाळा सुरू असते तर संध्याकाळी 6 वाजेपर्यंत विद्यार्थ्याची तयारी करून घेणारे या ठिकाणी स्टाफ आहे. आणि या ठिकाणी कामाचा कसल्याही प्रकारचा ताण न वाटून घेणारे शिक्षक आहेत, स्वयंप्रेरणेने स्वतः काम करतात. अशा प्रकारचे शिक्षक असल्यामुळं या शाळेची गुणवत्ता वाढलेली आहे, नावलौकिक वाढलेले आहे आणि भविष्यामध्ये या शाळेचा समाजासाठी जास्तीत जास्त फायदा कसा होईल, गोरगरीब विद्यार्थ्यांना ग्रामीण भागामध्ये उत्तम दर्जाचं शिक्षण कसं देता येईल याच्यासाठी ही शाळा कार्यरत आहे. सर्वांचं सहकार्य आहे. असंच उत्तरोत्तर शाळेची प्रगती हो अशा प्रकारची मी अपेक्षा बाळगतो.
मागील काही दिवसापासून नावारूपाला जिल्हाभरात आणलेली शाळा आणि त्या शाळेचे मुख्याध्यापक आहेत आपल्यासोबत बोडके सर, त्यांना विचारू. काय सांगाल सर, कशा पद्धतीने या विद्यार्थ्याकडून तयारी करून घेता आणि यश कशा पद्धतीने मिळालं, काय सांगाल?
खरं म्हणजे या पंडित नेहरू विद्यालयाचा दिवसेंदिवस गुणवत्तेचा आलेख जो वाढत चाललेला आहे, या सर्व गोष्टींच्या पाठीमागं आमच्या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय भीमरावजी धोंडे साहेब, तसेच आमच्या संस्थेचे प्रशासन अधिकारी वेदाते सर आणि त्यांची टीम, त्याचबरोबर विद्यालयातील सर्व स्टाफ, शिक्षकेतर सहकारी या सर्वांच्या अथक परिश्रमामधून हे जे वेळोवेळी आम्हाला उत्तुंग यश मिळत आहे, या सर्वांचं प्रेरणा आणि कष्ट या जोरावर आम्ही विद्यालयामधून वेगवेगळ्या परीक्षेमधून भरपूर असे मुलं NMMS असेल, स्कॉलरशिप असेल, मंथन असेल किंवा इयत्ता 10वी परीक्षा असेल, यामध्ये जिल्ह्यामध्ये नंबर 1 पटकवण्याचं कार्य या सर्वांच्या सहकार्यातून होतंय.
पण आता या प्रति विद्यार्थ्यांना किती स्कॉलरशिप मिळणार आहे वर्षभरासाठी?
जे मुलं NMMS परीक्षेमध्ये पात्र होतील, पात्रची यादी नंतर येईल, अशा विद्यार्थ्यांना प्रतिमाह 1000 म्हणजे वर्षाला 12,000 रुपये मिळतात.
ही स्कॉलरशिप इयत्ता 9वी ते 12वीपर्यंत म्हणजे 4 वर्ष 48,000 रुपये मिळतात. आणि मराठा समाजातील जे विद्यार्थी आहेत, हे विद्यार्थी फक्त उत्तीर्ण जरी झाले तरी यांना सारथी संस्थेमार्फत 9,500 एवढी स्कॉलरशिप या विद्यार्थ्यांना मिळते. या मुलांना पण 4 वर्ष 38,500 एवढी स्कॉलरशिप त्यांना पण मिळते.
आतापर्यंत या सर्व विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या स्कॉलरशिप किती मिळत असतील साधारणतः? 1-2 कोटी रुपये?
1.5 कोटी रुपयाच्या आसपास स्कॉलरशिप NMMS परीक्षा या माध्यमातून या विद्यार्थ्यांना स्कॉलरशिप मिळते.
आपण पाहिलं की बीड जिल्ह्याच्या आष्टी शहरातील ही नावलौकिक आलेली शाळा आणि जवळपास 1.5 कोटी रुपयाची स्कॉलरशिप या संपूर्ण विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या माध्यमातून मिळत आहे. कॅमेरामॅन अण्णासाहेब साबळेसह मी अविशांत कुमकर, Aaj Marathi न्यूज, आष्टी, जिल्हा बीड.